श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोन बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यामध्ये आपण काम करू शकतो. सो जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढे व्हिडिओ मिळत जातील आणि सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. ठीक आहे. सो आजचे कोणते स्टॉक आहेत हे बघण्या अगोदर आपण आधी बघूया, जसं आपण नेहमी बघत असतो की मागच्या स्टॉकने काय रिझल्ट दिलेले आहेत, मागच्या स्टॉकचे काय रिझल्ट आहेत. ठीक आहे, त्याच्यात आपल्याला काय भेटलेलं आहे, टार्गेट भेटलेलं आहे का स्टॉप लॉस झालेला आहे, पाहूया आपण इथे. सो मागचा जर आपण लॅटेस्ट स्टॉक बघितला तर लॅटेस्ट स्टॉक होता प्लास्टिब्लेंड्स इंडिया, जो 20 जानेवारीला म्हणजे शनिवारी दिला होता. जसं आपलं मार्केट शनिवारी चालू होतं है ना, तर या दिवशी दिलेला स्टॉक 298 299च्या जवळ बाईंग होती आणि त्या दिवशी तो स्टॉक होता सुद्धा, राईट. आणि या स्टॉकमध्ये आपल्याला हा जो स्टॉक आहे 3 दिवसामध्ये 319चा हाय केलेला आहे, म्हणजे 319ला एका दिवसामध्ये पुढच्या 2-3 दिवसात मुवमेंट पाहायला भेटलेली आहे. ओके, म्हणजे याचं टार्गेट पण पूर्ण झालेले 7%च्या जवळ याच्यात आपल्याला मुवमेंट पाहायला भेटते प्लास्टिब्लेंड्स इंडिया या स्टॉकमध्ये. कोणी कोणी घेतला होता नक्की कमेंट करून सांगा. आणि जर असेच आपले स्टॉक आणि याचे अपडेट पाहिजे असतील तर आधी आपला फ्री टेलिग्राम सुद्धा जॉईन करा, ज्याच्यावर तुम्हाला याचे अपडेट भेटतात की कोणता स्टॉक दिलेला आहे, व्हिडिओ पण भेटतो, अपडेट पण भेटतात, स्टॉप लॉस टार्गेट आणि न्यू शेअर सुद्धा भेटतात. त्यासाठी टेलिग्राम जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. तुम्ही डायरेक्टली सर्च करू शकता SP swing trader, so तुम्हाला हा ग्रुप दिसेल. ठीक आहे, सो हा ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. आता पाहूया आपला आजचा कोणता स्टॉक आहे ज्यात आपण ट्रेड करणार आहोत. पहिला जो आपला स्टॉक आहे तो आहे गॅब्रियल इंडिया. जो स्टॉक आहे तो सपोर्ट लेवलला आहे आणि या स्टॉकमध्ये आपल्याला लवकरच चांगली मुवमेंट भेटू शकते. सो स्टॉकची प्राइस काय चालू आहे तर 377च्या जवळ स्टॉक चालू आहे. आपल्याला याला कुठे बाय करायचंय बघा, आता चालू आहे मार्केट, पण आपल्याला याच्यामध्ये बाईंग कुठे करायचं आपण इथे नोट करून घेऊया. सो स्टॉक नेम आहे गॅब्रियल इंडिया. ठीक आहे, त्यानंतर बाईंग असेल नियर 370 377 या रेंजमध्ये तुम्हाला जिथे भेटेल, कारण आता मार्केट चालू आहे तर तो जेवढा आपल्याला लोला भेटेल तेवढा घेऊ शकता. त्यानंतर त्याचा SL असेल 358, म्हणजे 360चा त्याचा मेन सपोर्ट आहे. सो 358 पर्यंत स्टॉप लॉस असेल अँड टार्गेट असेल 400 आणि 420 प्लस. आपल्याला नॉर्मली 400 पर्यंत जरी टार्गेट भेटलं तरी प्रॉफिट बुक करून घेऊ शकता. ठीक आहे. सो हा आहे आपला पहिला स्टॉक ज्यात आपण ट्रेड करणार आहोत. सो यामध्ये नक्की आपण तुम्ही याच्या level, stop loss, risk capacity बघून याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करा. ठीक आहे. आपला जो सेकंड स्टॉक आहे तो आहे आपला बिर्ला केबल. ठीक आहे. बिर्ला केबल मध्ये सुद्धा हा सुद्धा स्टॉक सपोर्टला आहे. जसं मार्केट आपलं डाऊनला आहे तर त्यासाठी आपल्याला हे दोन्ही स्टॉक डाऊनला सपोर्ट लेवलला भेटत आहेत आणि याच्यात आपल्याला 1-2 दिवसात पण पाहायला भेटू शकते मुवमेंट, पण 1-2 दिवसात नाही मिळाले, आपण जर याला 8-15 दिवस होल्ड केलं तरी पण पर्सेंटेज वाईज खूप चांगली रिटर्न याच्यामध्ये आपल्याला भेटू शकतात. ओके, तर याच्यामध्ये काय बाईंग लेवल आहे, यामध्ये जी बाईंग लेवल आहे सगळ्यात अगोदर स्टॉक नेम आहे बिर्ला केबल. ओके, बिर्ला केबल. त्यानंतर बाईंग नियर 265 270 या रेंजमध्ये बाय करा. आता आज जसं चालू आहे तिथे तर या रेंजमध्ये आपण बाय करू शकता. स्टॉप लॉस म्हणजेच SL 255 and target 290 and 300 plus. यामध्ये जास्त टार्गेट नसेल पण आपल्याला 290चं टार्गेट भेटू शकतं. सो हा आहे आपला सेकंड स्टॉक. दोन्हीपैकी गॅब्रिएल इंडिया अजून बेस्ट आहे. सो यामध्ये कोण कोण इन्व्हेस्ट करणार आहे नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं स्टॉप लॉस टार्गेट फॉलो करा आणि दुसरं तुम्हाला तुमच्या म्हणजे सेल्फ स्टडी करून सुद्धा ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. ठीक आहे, कारण आपण एक स्टडी पर्पज स्टॉक देतोय, इन्व्हेस्ट करताना तुम्ही तुमचे रिस्क बघून त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. सो मित्रांनो आजचे स्टॉक कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. असेच स्टॉक जर तुम्हाला पुढे सुद्धा हवे असतील त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. आणि जर तुम्हाला असे स्टॉक पर्सनली पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्ही आपल्याला व्हॉट्सअप करा. आपली एक व्हॉट्सअप कम्युनिटी आहे त्यात तुम्ही जॉईन होऊ शकता आणि त्यासाठी तुम्ही आधी व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप लिंक ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. सो धन्यवाद, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.